इंस्टाग्रामवरून एक वर्षापूर्वी ओळख झालेला दिल्लीतील तरुण सहा महिन्यांपूर्वी सोलापूर शहरात येऊन त्या अल्पवयीन मुलीला भेटला त्यानंतर नऊ जूनला तिला न्यायला तो सोलापूरात आला होता श्री सिद्धेश्वर मंदिर परिसरात संशयितरित्या फिरणाऱ्या त्या दोघांकडे सामाजिक कार्यकर्त्यांनी विचारपूस केली त्यावेळी हा प्रकार समोर आला त्या तरुणाविरुद्ध फौजदार चावडी पोलिसात पॉक्सोसह अन्य कलमांतर्गत गुन्हा दाखल झाला आहे अजनान उर्फ समीर मोहम्मद नसीम व एकोणीस राहणार दिल्ली असे त्या संशयिताचे नाव आहे इंस्टाग्रामवर रील्स बनवणारी ती अल्पवयीन मुलगी सोलापूर शहरातील तंत्रनिकेतनमध्ये शिक्षण घेत आहे समीर हा देखील रील स्टार असून त्या दोघांची वर्षापूर्वी इंस्टाग्रामवरच ओळख झाली त्यानंतर त्या दोघांनी एकमेकांना मोबाईल क्रमांक दिले आणि त्यांचे फोनवर बोलणे सुरू झाले समीर त्या अल्पवयीन मुलीला विवाहासाठी आग्रह करत होता विवाहानंतर हिंदू धर्म स्वीकारतो असेही तो तिला म्हणाला पण ती मुलगी विवाहासाठी तयार नव्हती त्यामुळे तिला समजावून सांगून सोलापुरातून

नऊ जून रोजी सोलापूर शहरात आला फौजाजवडी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एका लॉजमध्ये तो थांबला नंतर दोघेही बाहेर फिरायला जात होते सामाजिक कार्यकर्त्यांनी अकरा जून रोजी त्या दोघांना पोलिसांच्या स्वाधीन केले पोलिसांनी तपास करून त्या तरुणाविरुद्ध गुन्हा दाखल करून अटक केली त्याच्या विरुद्ध के अल्पवयीन मुलीला पळवून देणे लग्नासाठी जबरदस्ती करून पळवून देणे लैंगिक छळ अशा कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे न्यायालयाने शनिवारपर्यंत पोलीस कोठडी दिली आहे शनिवारी त्याला पुन्हा न्यायालयात हजर केले जाणार आहे